नमस्कार, मी Omkar Govardhan. माझं एक नवीन नाटक आता तुमच्या भेटीला येणार आहे, वस्त्रहरण. भद्रकाली प्रोडक्शन्सचं वस्त्रहरण हे नाटक मी करतो आहे. गेली 44 वर्ष वस्त्रहरण हे नाटक रसिक प्रेक्षकांच्या मनावर मोहिनी घालतं आहे. वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या वयोगटाच्या सर्व प्रेक्षकांना या नाटकानं मनमुराद आनंद दिलेला आहे. आणि असं हे खरं तर मराठी रंगभूमीवरचं एका वेगळ्या अर्थाने क्लासिक म्हणावं असं नाटक मी करतोय आणि याचा मला अतिशय आनंद होतो आहे. अतिशय वेगळ्या बाजातलं धुमशान असं ज्याला म्हणलं जातं असं हे नाटक आहे आणि मला फारच आनंद होतोय की मी या नाटकात काम करतो आहे. 27 तारखेला, 27 एप्रिलला या नाटकाचा पहिला प्रयोग आहे आणि तिथून पुढे आमचे प्रयोग सुरू होणार आहेत.
बरं ओमकार, आपण हे नाटक करतोय ते 44 वर्षापासून चालू आहे आणि ते खूप गाजत होतं त्यावेळी आणि आताही गाजणार हे शंकाच नाही आहे त्याच्यामध्ये. पण जेव्हा आपल्याला हे ऑफर होते की आपल्याला ह्याच्यामध्ये काम करायचं आहे किंवा इथे, कारण हे गाजलेलं नाटक आहे, किती धाकधूक होते मग तेव्हा?
एक पहिली गोष्ट म्हणजे माझा विश्वास बसला नाही की मला या नाटकासाठी विचारलं जात आहे, कारण का आत्तापर्यंत मी जे जे रोल्स केलेले आहेत त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी गंभीर प्रकृतीच्या भूमिका केलेल्या आहेत. त्यामुळे मला या नाटकासाठी जेव्हा विचारलं तेव्हा मला इतका म्हणजे इतका आनंद झाला की म्हणजे मी सांगूच नाही शकत. कारण का हे नाटक इतकं मॅड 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 कॉमेडी आहे की त्याचा आनंद खूप झाला. पण मी जेव्हा प्रॅक्टिसेसना गेलो तेव्हा जरा थोडी बागबुक झाली, धाकधूक वाढली. कारण का या नाटकामध्ये जे आहे या ना म्हणजे असं आहे की हे नाटक लोकांना किती आवडतं, त्या नाटकाचं दडपण हे तितकंसं नाही, परंतु या नाटकामध्ये ॲक्च्युअली जे काम करताना होतं त्याचं दडपण हळूहळू जरा यायला सुरुवात झाली आणि मग हळूहळू त्याच्यातनं मार्ग काढत चाललेलो आहे.
बरं, ओमकारने पर्सनली हे नाटक किती वेळा बघितलं होतं?
मी दोनदा पाहिलं हे नाटक.
ते पाहिलेलं नाटक आणि आता तू ॲक्ट करतोय, त्याच्यात काम करतोयस, काही चेंजेस, काही बदल आहेत त्याच्यामध्ये काही?
नाही, फार बदल नाही आहेत नाटकामध्ये. पण अर्थात काय होतं की म्हणजे वस्त्रहरणसारखं नाटक असं असतं की म्हणजे आता आपण कधी कधी इंग्रजी रंगभूमीवर पण काही नाटकं असतात की जी आता माऊस ट्रॅपसारखं नाटक आहे की जसे प्रयोग चालू असतात, वेगवेगळ्या पिढ्या वेगवेगळ्या काळात ते नाटक करत असतात. तर वस्त्रहरण नाटकामध्ये काय होतं की नाटक बसवलं एका मुक्त शैलीत आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये नंतरच्या पण प्रयोगांमध्ये फार बदल नाही झाले तरी माणसं जेव्हा बदलतात ना तेव्हा त्याचं सगळंच बदलतं, कारण का ते एक मॅड कॉमेडी नाटक आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस त्याचा त्याचा एक काय म्हणतात त्याला विनोदाची शैली घेऊन येतं आणि त्यानुसार ते बदलत राहतं. त्यामुळे मी जो प्रयोग बघितले होते त्याच्यापेक्षा म्हणलं तर बदल नाही आहेत, परंतु माणसं बदलल्यामुळे सगळंच बदलतं.
बरं, मच्छिंद्र कांबळे यांनी हे म्हणजे नाटक, मालवणी नाटक अटकेपार नेलेलं आहे, साता समुद्रापलीकडे पण नेलेलं आहे. सो याचे शो आउट ऑफ इंडिया होणार आहेत काही, असे काही प्लॅनिंग वगैरे आहेत का?
खरं सांगायचं तर आत्ता it's too early to comment on this, कारण का आत्ता पहिले काही प्रयोग होईपर्यंत तरी आत्ता अजून काही फार मी बोलू शकणार नाही. पण ह्याचे जास्तीत जास्त प्रयोग करायचे तेवढं नक्की.
आणि मला आवडेल हे नाटक कुठे परदेशात गेलं तर कोणाला आवडणार नाही, कारण का परदेशातही या नाटकानं पसंतीची पावती कधीच मिळवलेली आहे.
येस, हे नाटक तर कल्ला करणारच आहे हे नक्कीच आहे, पण तुम्ही रिहर्सलच्या वेळेला किती कल्ला केला होता?
रिहर्सलच्या वेळेला हो, म्हणजे आम्ही मजा खूप केली, पण खूप सिरियसली पण रिहर्सल्स केल्या, कारण का हे नाटक आपल्याला कॉमेडी नाटक आहे, त्यात हे मॅड कॉमेडी नाटक आहे, त्यामुळे ते वाटतं तेवढं सोपं नसतं करायला. म्हणजे जेवढं तुम्हाला कुठल्याही गंभीर नाटकाच्या तालमी कराव्या लागतात तेवढ्याच तुम्हाला कॉमेडी नाटकाच्याही तालमी कराव्या लागतात. आणि हे विशेषतः असं नाटक आहे की ज्याच्यामध्ये अगदी छोट्या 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 गोष्टी आहेत आणि ते सांघिक नाटक आहे, एकट्या माणसाचं ते नाटक नाही कुठलाही, त्यामुळं त्याच्या तालमी अगदी व्यवस्थितच कराव्या लागल्या.
बरं ओमकार, हे मालवणी नाटक आहे आणि तुला मालवणी किती येते हे आज आपण पाहणार आहोत. एक छोटासा गेम आहे, त्याच्यामध्ये मी मराठी काही शब्द सांगणार आहे, त्याचे मालवणी शब्द काय आहे ते तुला सांगायचं आहे.
मी हारलोय हा गेम, आत्ताच सांगतो.
<laughs> ओके, लवकर. बेगीन.
बेगीन.
ओके, आहे.
हाव.
असा.
असा.
याला.
हे का.
ओके, अगं.
अगो.
मुलगी.
चेडवाक.
वडील.
बापूस.
ओके, बायको.
बाय माझी.
ओके, नवरा.
नवऱ्याला काय म्हणतात?
घो.
घो. घो मला असला हवा.
आम्हाला.
माका.
आमका.
आमका.
मला.
माका.
तुला.
तुका.
ओके, एवढं तर सगळ्यांनाच येत आहे. सो तुला बऱ्यापैकी येतोय, आता कळलेलंच आहे पब्लिकला, प्रेक्षकांनाही. So thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील आणि हे नाटकाचे शो कुठे कुठे असणार आहेत त्याबद्दल काय सांगशील?
27 तारखेला पहिला प्रयोग आहे गडकरी रंगायतन ठाणे इथे. 28 तारखेचा बोरिवलीला प्रयोग आहे. हे दोन्ही प्रयोग दुपारचे आहेत. आणि त्याच्या पुढे शिवाजी मंदिरला प्रयोग आहे 1 तारखेला, सॉरी पार्ल्याला प्रयोग आहे 1 तारखेला. आणि पुढचे प्रयोग आता आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या व्हॉट्सॲप आणि फेसबुक, इंस्टाग्राम या ह्याच्यावरनं आम्ही तुम्हाला कळवतच राहू. पण जेव्हा केव्हा जमेल तेव्हा हे नाटक बघा. केवळ त्याच्यामध्ये मी आहे, तुम्ही माझं नाटक बघावं ही तर इच्छा आहेच, परंतु ज्यांनी हे नाटक बघितलं नसेल त्यांनी कृपया हे नाटक बघा. If you are not seeing this play, तुम्ही काहीतरी मोठी गोष्ट मिस करताय असं मला वाटतं. वस्त्रहरण नाटक 27 तारखेला ओपन होत आहे, 27 एप्रिलला. या नाटकाचे मर्यादित प्रयोग असणार आहेत. आत्ता आम्ही म्हणतो आहे की या नाटकाचे मुंबईत फक्त 44 प्रयोग करायचे आहेत. त्यामुळे जर तुम्ही हे नाटक बघितलं नसेल तर जरूर बघा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्याच्यानंतर तुमच्या कलिग्जना, ऑफिसमधल्या बॉसना, साहेबांना, सगळ्यांना घेऊन या नाटकाला या. तुम्हाला हे नाटक आणि सगळ्यांना हे नाटक आवडेल आणि आवडलं तर आम्हाला अतिशय आवडेल.